अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळी दरम्यान एक खळबळजनक घटना समोर आली आहे. येथील काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याच्या घटनेनं श्रीरामपूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. गुजर यांना आरोपींनी टिळकनगर परिसरात एका निर्जन स्थळी नेऊन मारहाण केली. दरम्यान गुजर यांचं अपहरण करतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. गुजर हे सकाळी सातच्या दरम्यान मॉर्निंग वॉकला निघाले असताना एक कार त्यांच्याजवळ येऊन थांबली. या कारमधून उतरलेल्या आरोपींनी त्यांना मारहाण केली आणि त्यांना बळजबरीने कारमध्ये बसवून अपहरण केलं. उत्तर मध्य मुंबईच्या खासदार तथा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी या अपहरणाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर केला आहे. यासह त्यांनी पोलीस व राज्य सरकारवर संताप व्यक्त केला आहे. वर्षा गायकवाड यांनी फेसबुकवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, राज्यातले पोलीस झोपले आहेत का? अहिल्यानगर येथील काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन गुजर यांचं आज सकाळी अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आली. लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीने मारहाण होत असेल तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्था नाही हे स्पष्ट आहे. गृहमंत्री आता तरी जबाबदारी घेणार आहेत का? ऐन निवडणुकीत विरोधकांवर हल्ले होत आहेत. गृह खात्याला कारभार झेपत नसेल तर दुसऱ्या कुणाला जबाबदारी द्यावी, काँग्रेस खासदार म्हणाले. या प्रकरणातील आरोपींना अटक करून कडक शिक्षा झाली पाहिजे. महाराष्ट्रासारख्या राज्यात राजकारण इतक्या खालच्या स्तरावर गेलं आहे की विरोधकांचे अपहरण करून मारहाण करण्यात येत आहे. याची दखल घेऊन तत्काळ कारवाई झाली पाहिजे. घटनेनंतर श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडाली असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून परिसरातील अतिरिक्त सीसीटीव्ही फुटेज, वाहनांची हालचाल आणि संशयितांच्या संपर्काची तपासणी सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या प्रकरणामुळे राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान आरोपींचा शोध घेतला जात असून लवकरच सर्व गुन्हेगारांना ताब्यात घेण्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आला आहे. घटनेनंतर श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडाली असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान आरोपींचा शोध घेतला जात असून लवकरच सर्व गुन्हेगारांना ताब्यात घेण्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.